श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर अठ्ठावीस नोव्हेंबर आणि चार डिसेंबर ह्या दरम्यान या साप्ताहिक कालावधीमध्ये कोणाला जर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर कसं करायचं, संपूर्ण नियम अटी आणि उद्यापन कसं करायचं सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे माहिती, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तर अवघड तसं पाहायला गेलं तर थोडे नियम कडक आहेत, अवघड कुठलीच गोष्ट नसते, फक्त नियम थोडे कडक आहेत. त्यामुळे जर ते कडक तुम्हाला नियम वाटत असेल तर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे, काहीसुद्धा अवघड नाही. आणि हे कसं असतं, स्वामींचं जे आपण पारायण करतो त्यात थोडे जरी चूक झाली तरी काही स्वामी आपल्याला काही शिक्षा वगैरे काही करत नाही आणि एकदम साधे सोपं आहे हे पारायण. कसं करायचं तर ते सांगते. आणि गुरुचरित्र जर कोणाला करायचं असेल पारायण तर तुम्ही नक्की करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला नियम अटी थोड्याशा कडक आहेत ते जर शक्य होत असेल तर नक्की करा, त्या पण पारायणाचा खूप छान अनुभव येतो. आणि स्वामींचं जे हे आपण पारायण करतो ह्या पारायणाचा सुद्धा खूप छान अनुभव लोकांना येतो. तर स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पारायण कसं करायचं सगळ्यात अगोदर सांगते. तर सगळ्यात अगोदर आपल्याकडे ग्रंथ असायला हवा. आता तर सगळ्यांकडे ग्रंथ असेलच असं मला वाटतं. तर पुढे आता सांगते. तर अठ्ठावीस तारखेला म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरला आपल्याला पारायण करायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबरच्या दिवशी आणि उपवास वगैरे काही करायचा नाही, त्या दिवशी आपलं सगळं काम आवरून झालं की तुम्हाला बाराच्या आतमध्ये पूजा मांडणी करायची आहे. तर सगळ्यात अगोदर सांगते पूजा मांडणी कशी करायची. तर जागा एक स्वच्छ ठेवायची, म्हणजे जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तर आपल्याला सात दिवस हे पारायण ठेवायचं आहे, जागेवरती पूजा ठेवायची आहे. त्यामुळे जिथे कुठे पूजा मांडाल तिथे परत हलवा हलवावा लागणार नाही आपल्याला ती पूजा, अशा ठिकाणी तुम्ही ती पूजा मांडू शकता. आणि त्यानंतर ती जागा आपल्याला स्वच्छ करायची. शक्यतो देवघरात जर जास्त जागा असेल तर तिथं तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आणि ती जागा स्वच्छ करायची. त्यानंतर आपल्याला छान असं चौरंग ठेवायचा आहे स्वच्छ करून, त्याच्यावर छान वस्त्र ठेवायचं आहे. वस्त्र कोणत्याही रंगाचं ठेवा, काळ्या रंगाचं फक्त ठेवू नका, बाकी काही नाही. आणि त्यानंतर स्वामींचा फोटो, फोटो नसेल मूर्ती असेल दोन्हीपैकी एक कुठलंही चालेल, ते ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर गणपतीची स्थापना करायची. गणपतीची स्थापना कशी करायची, सगळ्यात अगोदर जिथे गणपती आपण स्थापना करणार आहोत चौरंगावरती हळदी कुंकू अक्षदा ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती छोटीशी स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीसमोर आपल्याला पाणी ठेवायचं आहे पेल्यामध्ये, खडी साखर ठेवायची आहे नैवेद्य म्हणून आणि त्यानंतर दोन केळी ठेवायची आहे आणि ह्या सगळ्यावरती तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि पाणी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे झालं. त्यानंतर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे, जो स्वामी चरित्र सारामृत हा एकवीस अध्यायांचा ग्रंथ आहे, तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जपमाळ ठेवायची आहे. बाकी ह्याच्या व्यतिरिक्त दक्षिणा ठेवायची आहे, जी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये असं तुम्ही ते ठेवू शकता. नंतर हे दक्षिणा ज्या आहेत पाटावरती त्या आपण नंतर पुढे सांगते काय करायचं आहे त्याचं. तर हे सगळं झाल्यानंतर छान अशी रांगोळी काढायची, महाराजांना फुले व्हायची, गणपती बाप्पांना फुले व्हायची आणि जर फोटो मोठा असेल तर तुम्ही हारसुद्धा घालू शकता, पण फोटो जर छोटा असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही फुले घालू शकता. रांगोळी काढल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प कसा सोडायचा, तर उजव्या हातामध्ये सगळ्यात अगोदर पाणी घ्यायचं. तर पाणी किती घ्यायचं, दोन तीन चमचे पाणी घ्यायचं आणि ह्या पद्धतीत असं पाणी घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक फूल ठेवायचं आहे आणि डोळे बंद करून ज्या कामासाठी, ज्या इच्छेसाठी तुम्ही महाराजांकडे महाराजांचं पारायण करणार आहे त्या ते बोलायचं आहे की मी ह्या गोष्टीसाठी पारायण करत आहे, तर माझी ही इच्छा पूर्ण करा आणि मी एवढ्या दिवसांची सेवा करत आहे तर ती सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, एवढंच बोलायचं आणि ते पाणी आपल्याला तामानात सोडून द्यायचं. त्यानंतर ते पाणी आपल्याला तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. नंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि ग्रंथ ठेवायला छोटासा पाट घ्यायचा आहे. आता खूप छान छान मार्केटमध्ये छोटे पाट मिळतात सिल्वर किंवा गोल्डन रंगांचे, तर ते घेऊ शकता. किंवा ग्रंथ ठेवायचा जो काही जी मांडणी असते, म्हणजे आता काय म्हणतात त्याला मला माहिती नाही, पण जे काय असेल त्याच्यावर तुम्ही तो ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ हातात मांडीवर घेऊन वाचू नका आणि त्याच्यावर ठेवून आपल्याला वाचायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जपमाळ करायची आहे. तर सगळ्यात अगोदर जरी ग्रंथ अगोदर वाचला किंवा जपमाळ नंतर केली तरी पण चालेल. तर सुरुवातीला आपल्याला जे एकवीस अध्याय आहेत ग्रंथ वाच वाचू आपण, ठीक आहे. मी पण पहिले ग्रंथ वाचते, तर मी कसं करते ते सांगते थोडक्यात, आणि कसंही केलं तरी एकूण एकच. तर ग्रंथ वाचायचा आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये जे एकवीस अध्याय आहेत ते संपूर्ण एका बैठकीमध्ये वाचायचं आहे, अजिबात उठायचं नाही. एक ग्लास पाणी भरून घ्या, जवळ ठेवा. जर अधूनमधून खोकला आला तर आपल्याला ते पाणी पिता येईल, म्हणजे उठता येणार नाही.
कारण घरात कोणी असतं नसतं, त्यामुळे स्वतः आपण पाणी घेऊन बसायचं आहे आपल्यासाठी. आणि एकवीस अध्याय पूर्ण वाचून झाले की ग्रंथ असा हे करायचा, झाकून ठेवायचा, म्हणजे असा पानं फोल्ड हे करून ठेवायची. आणि त्यानंतर जपमाळ घ्यायची आहे. तुमच्या इच्छेनुसार किती वेळा करायची आहे जपमाळ, तुम्ही आठ वेळा सॉरी पाच वेळा, तीन वेळा, अकरा वेळा, सात वेळा, किती वेळा करायचे आहे ते तुम्ही करू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा जरी केली तरी पण चालेल. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हटल्यानंतर ही झाली सगळी सेवा. आणि ही सेवा झाल्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं परत पाटावरती. आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. गणपती बाप्पाची आरती करा, दत्त महाराजांची करा, स्वामींची करा, ह्या तीन आरत्या करा. त्यानंतर जो काही खडीसाखरेचा प्रसाद आपण ठेवला होता तो घरात इतरांना द्या. त्यानंतर <clears throat> जे काही तुम्ही जेवणार आहात ते तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी परत जे काही जेवणार ते परत तुम्ही नैवेद्य दाखवायचं. म्हणजे दोन टाईम आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. एक टाईम दाखवला तरी पण चालेल, तसं काही हरकत नाही. आता तुम्ही कधी वाचणार आहे त्यानुसार. त्यानंतर रोज आपल्याला फक्त पाणी बदलायचं आहे. जे आपण फुलपात्रात किंवा कशातसुद्धा तुम्ही जे पाणी ठेव ठेवणार आहे पाटावरती ते रोज पाणी चेंज करायचं आहे. आणि जो काही प्रसाद ठेवणार आहे तो प्रसाद, किंवा जर केळी खराब झाली तर केळी उचलून घ्या, दुसरी केळी ठेवा, दुसरं फळ ठेवा, कुठलंही. ही फक्त सेवा करायची. आणि फुलं ताजी घालायची, पहिली फुलं काढून घ्यायची, ताजी फुलं घालायची, रांगोळी दुसरी काढायची, हे सगळं करायचं. आणि नंतर परत दुसऱ्या दिवशी जे आहे ते आपलं वाचन करायचं आहे. एकवीस अध्याय पूर्ण एका बैठकीमध्ये. आणि जी काही सेवा आहे ती पूर्ण करून ह्या पद्धतीत सगळं सात दिवस करायचं आहे. सात दिवस झाले की सातव्या दिवशी काय करायचं ते सांगते. आता सातवा दिवस दत्त जयंतीच्या दिवशी येणार आपला, तर आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करून त्याच्याबरोबर आपल्याला बटाट्याची पिवळ्या कलरची भाजी करायची आहे आणि कुरडई पापडी तळायची नाही आणि नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर एका मुलाला तुम्ही जेवायला घालायचं, त्या मुलाला तुम्ही एक छोटंसं वस्त्र द्यायचं आहे किंवा रुमाल दिला तरी पण चालेल, पिवळ्या कलरचं द्या, पण जे काही द्याल ते. आणि दक्षिणा द्या. आणि दक्षिणा जी आपण पाटावर ठेवली होती ती दक्षिणा त्या मुलाला दिली तरी पण चालेल. किंवा मग मगाशीच तुम्हाला मी सांगितलं त्या दक्षिणाचं काय करायचं, तर ती दक्षिणा तुम्ही जिथे तुम्ही दर्शन घ्यायला जाणार आहेत आहात महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये, तर तिथे दानपेटीमध्ये ती दक्षिणा टाकायची आहे किंवा मग त्या मुलाला दिली तरी पण चालेल. आणि त्या मुलाला जेवू घालायचं आहे. ते झाल्यानंतर ती पूजा त्या दिवशी तशीच ठेवायची आहे आणि आपल्याला मंदिरात जायचं आहे मंदिरात जायचं आहे महाराजांच्या मा महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि महाराजांना सांगायचं की मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला संकल्प केल्याप्रमाणे माझ्याकडून जी काही सेवा केली आहे, जर चुकलं वगैरे काय असेल तर क्षमा करा आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. आता बघा, काही काहींना लवकर अनुभव येतो, काही काहींना पारायण चालू असतानाच अनुभव येतो, तर काही काहींना उशिरा अनुभव येतो आणि अनुभव हा नक्की येतो, सगळ्यांना येतो. आणि ह्याच्यामध्ये अटी काय आहेत तर ते सांगते. या पद्धतीत पारायण तुम्ही सगळं व्यवस्थित करा. काही कुठंही काही चुकलं तरी महाराज काही शिक्षा कोणाला करणार नाही. आणि अटी काय आहेत ते आता शेवट सांगते. तर अटी ह्याच्यामध्ये आहे फक्त नॉनव्हेज वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे, म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही, परान्न कोणाच्या घरातलं, हॉटेलमधलं, कुठलंही बाहेरचं काहीसुद्धा खायचं नाही, कोणाच्या दहाव्याला बाकी कसल्याही अशा कार्यक्रमाला विधीला जाऊ नये. आणि बाकी शिव वगैरे वलंडली तरी चालते, असं काही नाही आहे कडक. फक्त कोणाच्या घरातलं काही खाऊ नका, बाहेरचं काही खाऊ नका, बाकी काहीसुद्धा ह्याच्यात कडक नियम अटी काही नाही. आणि दुसरं म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचे आहे, चटईवरती झोपायचं आहे, एवढेच फक्त अटी आहे त्याच्यामध्ये आणि साधं सोपं आहे. आणि ह्या पद्धतीत मी सुद्धा करते, असंच मी सुद्धा करणार आहे अठ्ठावीस तारखेला. आणि सगळ्यांनी आपण करू अगदी आनंदाने, जल्लोषाने, कौतुकाने. सगळ्यांनी ह्या पद्धतीत पारायण करा. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.